आजचा रविवार सुट्टी मला. आज आमचा विशाल मित्राला मुलगा झाले म्हणून आम्हाला पार्टी इथं. त्यासाठी मी सकाळी आता दाढी करायला बबल्याच्या दुकानावर आणि नाण्याला भेटतो भाऊ कसं काय ते, मग संध्याकाळी तुम्हाला भेटू. काही दाढी करणार बघ मित्राचा फटाक्यांचं दुकान. कोणाला लागलं ते या हे त्यांचे वडील. कुठं गोवर्धन? हे बघ सर्व फटाकडे आयटमचं आहे जेवण. एक दीड लाखाचं एक केलं तरी आम्हाला सांगेल की नाही धंदाच झाला नाही. कुठं आहे पक्का खोटं आहे. हा हे बघ, हे रोज खास मेंबर आमच्या इथे येतात.
तू फटाक्यांचं दुकान खोलले?
हा का मित्राचा.
अरे आता घ्यायला येतो उद्या.
हा ये उद्या ये, सगळं घे. हे नाण्या फटाके लागले तर या इथेशी नेवाली गावाच्या जवळ जगदीश मिठाईवाला बघा इथेशी, त्याच्या अपोजिट साईडला आहे इथे गोवर्धन काटेचा. सर्व एकदम चांगल्या क्वालिटीचे फटाकडे आहेत. बघ शकता आवाज पण जबरदस्त मी वाजवले काल. कोणाला लागले तर या मित्रांनो, एक नंबर फटाकडे. गाई बघा इथं आता जी सगळं कांदा वगैरे कापलं तेव्हा घेऊन पळाली लगे कॅमेरा लावून म्हणून.
मारता लवकर लवकर चल.
हे बघा लसूण बिसून सोडले, कारण आता थोड्या वेळात आम्ही जाऊ.
गु खायला.
इज्जतचा भाजीवाला काही इज्जत नाही, इज्जत काय नाही, काहीच इज्जत नाही त्याला.
थोडेला जाते गु खायला ही. डोंगरीवर.
व्हिडिओ काढू, व्हिडिओ घ्या तुला. हा बघ ना, कारण काही इज्जत ना माझी. सर्व तर सामान केला. आता साडे नऊ वाजता आम्ही जमू सर्वजण. साडे नऊ वाजता जमून मस्त पार्टी विर्टी करू. आज भाईचा पोऱ्या झाला ना त्या दिवशी, म्हणून आज शेटनी पार्टी दिली. नाही शेट कसला पार्टी तर आम्हाला नाही तर तर नंतर भेटू.
हो पा.
हा मित्रांनो, मटण झाला थोडाच राहिले. मीठ टाकले आम्ही, मीठ टाकले इकडे भाकरी जमा करायला घेतल्या, पाणी बिणी बाटल्या भरल्या नाही तर थोडं चेक तर करू नये.
कंडेन तुला द्यायला लागेल ना मटण.
हम्म भाई थोडं चेक करत आहो कसं जरा. गाई थोडं चेक करतो ना. मग आता जाऊ आम्ही तिकडं पार्टीला, मजा करू. म्हणजे बराच टाईम झाला वाट बघता हो. त्या आधी भेटणार निघले ना तिथून, पण कधी येतील माहीत नाही. आणि साडेनऊ वाजून गेले. आधी गोवर्धनचा पण आता पता नाही, पण निघले बोलतो कधी बसून झाले कंटाळले इथं, तर बाहेर थांबले मी.
बघा, एक हप्ता भुकले ना सगळी. ही बघा कांडण बघा शेटची. शेट नॉनव्हेजला व्हेज, लगे वापस नॉनव्हेज, लगे वापस व्हेज.
नॉनव्हेज खायचा नॉनव्हेज सोडून दिला रे बाबा.
आता बघू
ए बाबा, आता प्युअर व्हेजिटेरियन आहे, समजला का? प्युअर व्हेजिटेरियन,
प्युअर ना.
बारा झाला ईशाला जोर झाला माहिती.
प्रॉमिस.
ठीक आहे भाई, आता पुढच्या पार्टीला तू अरेंजमेंट कर जरा, आम्हाला बघू दे कसा असा कुठला तरी अरेंजमेंट तुझ्या होजे भाई.
कसला प्युअर व्हेजचा ना?
व्हेज असं नॉनव्हेज असं आम्हाला
मग आपण विवान हॉटेलला जाऊ ना.
ते हॉटेलचा सोड रे
प्युअर व्हेज खायचं असेल तर.
गाडी देणार नाही गेला
भाई, आमचा खास मेंबर रे.
नाही आवरा पास नाही येणार नाणे.
एवढं ते स्पीड ना माहीत तुला.
हो,
नाना भाई तो नाही, हे दुसराच कोणतरी नाना नाही, हेल्मेटवाला
तो रोज तो रोजचा गाडीवाला हेल्मेटवाला तो. बरोबर कुठं हा
भाई. आज धंगरी काम आमचा, साधा नाही.
ॲक्च्युली ना त्याला तुला बोलतो ना, एक तर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी पाहिजे होती. होय, खाऊन बघ, ऑसम.
काय बोलतो
हां, त्याला एकदम मस्त कुस्करायची.
काही तिघांचे वाटे तीन म्हणजे ना आम्ही, म्हणजे आमची दिशाला टेन्शन नाही आमचा. घे तू एक मिनिट रसा घेऊन दे जरा.
घेते ना पाणी.
गाईज, आमच्या ग्रुपचा हिरो थोडं लेट झाला, शॉपवर आला तो भाई. एक हजारच्या वरती लोक काही बघल्यान, समजलं ना? आमची बेटी नाही आली.
आणि याच्या फटाक्यांच्या तिथे जा, तुम्हाला आमचं नाव सांगा की
हा, आता उद्या माझं नाव सांगून दहा टक्के डिस्काउंट जमल ना? उद्या उद्या वापस येतो.
दोस्ती ग्रुप म्हणून दहा percent discount, ten percent discount दे प्रत्येकाला. जो कस्टमर येणार त्याला टेन पर्सेंट डिस्काउंट.
काही फरक झाला का आज?
आज नाही तेवढं लोक
म्हणजे एक हजारच्या वरती लोक बघले म्हणून विचारला.
म्हणजे चांगला प्रोत्साहन भेटला, कस्टमर चांगले होते आमच्या दुकानावर आणि चांगल्यापैकी आज धंदा झालेला.
हो,
किती प्रॉफिट झाला? प्रॉफिट सोड, धंदा किती झाला?
मोजलं नाही.
आम्ही जेवलो, मजा केली. हा बघा मेंबर. आता असंच भेटू आम्ही तेवीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या पार्टीला.
नक्की नक्की, त्याच्या पहिला पण एक प्लॅन होईल.
हा
बावीस ला दिवाळी नंतर तेवीस ला बर्थडे. आईच्या गावात चालेल का कापाचा का कापाचा
भाई, साधं काम ना भाई, साधं कामच नाही. ये न- क- काही पण कापा ये भाई, जेवणाला यांचं काय शतक मध्ये काम होल.
बंडल ए काय पण कापा म्हणजे पार्टी तू देणार
एक प्लॅन
केक कापा,
आहे.
माझ्याकडनं असेल शंभर टक्के.
अरे पैसे काढून आणणार तू ऍक्टर आणणार.
नको नको, कॉन्ट्रीब्युशन नको, मी देईल एक पार्टी माझ्याकडून.
आमचा व्हिडिओ आवडला असेल, मजा करता ना, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही नाही नाही, कॉन्ट्रीब्युशन नको, एक प्लॅन माझ्याकडनं असेल नक्की.
चला बाय मित्रांनो.